जय संतोषी माता. आज मी संतोषी माताच्या देवळात आले. तुम्हाला माहिती आहे मी नेहमी संतोषी माता संतोषी माता बोलते, पण आज मी देवळात आले. नेहमी येते तशी, पण आज शुक्रवार आहे. तुम्ही पाहू शकता ही माझी संतोषी माता. मी मला कधी वाटेल त्यावेळेस मी या देवळात येते संतोषी माताजवळ आणि माझे काय असेल मनात ते मी इथं असं येऊन सांगते. आणि जेव्हा मला खूप त्रास होईल तरीसुद्धा मी इथे येते माझ्या संतोषी माताकडे. ही माझ्यासाठी खूप काही तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये माझं बघता जय संतोषी माता जय संतोषी माता मी बोलते अशी. आणि इथे तुम्हाला परिसर दाखवते काय. इथे थोडेसे मंडळी पण बसलेले आहेत, त्यांना पण मी घेते व्हिडिओमध्ये. ते पण इथले संतोषी माताचे भक्त आहेत. तुम्ही पाहू शकता. माझ्यासाठी सर्व काय हेच आहे संतोषी माता. आणि हे इथले जय संतोषी माता, तुम्ही यांना पहा, कर्मचारी आहेत संतोषी माता.
कर्मचारी कर्मचारी जय संतोष.
ओके संतोषी माता, तुम्ही तर मला पाहिलेलंच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी पहा. जय संतोषी माता, जय संतोषी.